उन्हाळा सुरू झाला की लगबग सुरू होते सांडगे पापड बनवण्याची आणि त्याची सुरुवात आपण करतो हे तिखट सांडगे करून. बरं, पण हे तिखट सांडगे तर आपण बनवलेले आहेत. जर तुम्हाला त्याची रेसिपी बघायची असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देते, नक्की बघा. आणि आज त्याच तिखट सांडग्यांपासून आज आपण अशी चरचरीत अशी सांडग्याची पातळ आमटी करणार आहोत. सुखा सांडगासुद्धा बनवला जातो, त्याचीसुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण आज आपण पातळ सांडग्याची आमटी बनवतोय. तर सांडग्याची आमटी विविध प्रकारे बनवली जाते. काहींना ती खूप पातळसर अशी आवडते, पण आज इथे मी तुमच्यासोबत जी आमटीची रेसिपी शेअर केलेली आहे ती आमटी आपण अगदी दाटसर अशी करणार आहोत, जी भातासोबत किंवा भाकरीसोबत दोन्हीसोबतही आपण खाऊ शकतो. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर इथेही मी तिखट सांडगे घेतलेले आहेत, एक वाटी इतके. आपण हे घरामध्येच बनवलेले तिखट सांडगे आहेत. तर हे तिखट सांडगे सर्वप्रथम आपण भाजून घेऊया. आमटी आपण कुकरमध्ये करणार आहोत, तर साधारण एक चमचा होईल इतकं तेल ह्याच्यामध्ये घालून घेतलं आणि आता हा तिखट सांडगा आहे हा या तेलामध्ये अगदी मंद आचेवरती खमंग असा भाजून घ्यायचा आहे. ही महत्त्वाची प्रोसेस आहे. ह्यामुळे काय होतं, सांडगा आहे ना त्याचा कच्चेपणा दूर होतो, तो खमंग असा भाजला जातो आणि आमटीमध्ये अगदी तो असा मऊ असा शिजला जातो. त्यामुळे महत्त्वाचं म्हणजे सांडगा अगदी बारीक गॅसवरती खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा, आणि जास्त प्रमाणामध्ये सुद्धा तेल वापरू नका. इथं आपला हा सगळा सांडगा एका कलरवरती छान भाजून झालेला आहे आणि सुगंध खूप छान दरवळत आहे. उन्हाळ्यामध्ये आपण हे सांडगे बनवतो आणि जसा पाऊस लागायला लागेल, ज्यावेळेला आपल्याकडे भाज्या नसतील तर त्यावेळेला आपण ह्याची आमटी किंवा भाजी बनवतो. जर बाहेर पाऊस असेल आणि आपण घरामध्ये जर हा सांडगा भाजत असू ना, याचा सुगंध खूप छान दरवळतो, खूप छान वाटतं. आता हा सगळा सांडगा गार झाल्यानंतर खलबत्त्यामधून अगदी ओबडधोबड असा मी ठेचून घेतलेला आहे, त्यामुळे आमटी खूप छान दरदरीत अशी होते. तर इथे बघा, अगदी ओबडधोबड असा हा सांडगा आपण फोडून घेतलेला आहे. आता हा सगळा सांडगा आपण वाटीमध्ये काढून घेऊया. तुम्ही याला मिक्सरमधून सुद्धा पल्स मोडवरती फिरवून घेऊ शकता. सांडगा असा खलबत्त्यामध्ये ठेचून घेतल्यामुळे आमटी अगदी दरदरीत होते आणि सांडगा अगदी व्यवस्थित शिजतो. तर इथे मी पाव वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. तुम्ही मुगाची आणि तुरीची डाळ अशी मिक्स सुद्धा घेऊ शकता समप्रमाणामध्ये, किंवा संपूर्ण मुगाची डाळ सुद्धा वापरू शकता. तर इथे मी संपूर्ण तुरीची डाळ वापरलेली आहे, पाव वाटी होईल इतकी. आता कुकरमध्ये दोन पळ्या तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर मीडियम आकाराचा एक कांदा बारीक चिरून घेतला आणि तो कांदा तेलामध्ये घालून घेतला. आता कांदा इथं अगदी मऊ होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत.
तर जर तुम्हाला कांदा आवडत नसेल तर तुम्ही लसणाची सुद्धा फोडणी देऊ शकता, तेही छान लागतं. तर कढीपत्त्याची सात आठ पानं तेलामध्ये घालून घेतली आणि आपण हा कांदा अगदी मऊ होईपर्यंत परतून घेतला. यामध्ये पाव चमचा हळद घातली आणि इथं घरचं तिखट वापरतोय आपण, तर इथे साधारण दोन चमचे होईल इतकं हे घरचं लाल तिखट मी वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लाल तिखटाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. तर आता हे सगळं लाल तिखट ह्या फोडणीमध्ये व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण गरम पाण्याचा वापर करणार आहोत. जितकी तुम्हाला आमटी पातळ किंवा दाटसर हवी आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही इथं पाण्याचा वापर करू शकता. तर आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊया. तर तुम्हाला जर अजून यापेक्षा पातळ आमटी हवी असेल तर अजून तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. पातळ आमटीसुद्धा खूप छान लागते. आता इथे बघा अगदी खळखळून अशी आता उकळी आलेली आहे. यामध्ये आपण थोडीशी हिरवीगार कोथिंबीर घालूया, ह्याचा स्वाद आमटीमध्ये खूप छान उतरतो. आणि त्यानंतर आपण यामध्ये बारीक करून घेतलेला सांडगा घालायचा आहे आणि तुरीची डाळ वापरायची आहे. जर तुम्हाला अजून पातळ हवा असेल तर ह्यातील तुरीच्या डाळीचं जे प्रमाण आहे ना ते तुम्ही कमी करू शकता, म्हणजे सांडग्याची आमटी आहे ते आपोआपच पातळ होते. तर इथे बघा अगदी जर तुम्हाला असं पातळसर दिसत आहे पण शिजल्यानंतर ती आपोआप दाटसर होते. कुकरचं टोपण लावून घेऊया आणि मीडियम फ्लेमवरती आपण ह्याच्या तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. तर इथे मी मीडियम फ्लेमवरती ह्याच्या तीन शिट्ट्या करून घेतल्या. कुकर अगदी गार झाला आणि हे बघा आपल्या इथे सांडगा अगदी छान असा शिजलेला आहे आणि एकदम ह्याला दाटसरपणा आलेला आहे. एकजीव असा झालेला आहे, अजिबात पाणी एकीकडे आणि सांडगा एकीकडे असं झालेलं नाहीये. एकसंधपणा असा आमटीला आलेला आहे. खूप छान ही आमटी तयार होते. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की ही आमटी करून बघा. जर तुम्ही सांडग्याची रेसिपी पाहिली नसेल तर नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, जाऊन चेक करा आणि तुम्ही सुद्धा उन्हाळी सांडगे नक्की बनवा आणि त्याच सांडग्यांपासून अशी आमटीसुद्धा नक्की बनवून बघा. खूप छान ही आमटीची चव आहे. गरमागरम भातासोबत गरमागरम सांडग्याची आमटी आहा अगदी मस्त लागते. दोन घास जास्तीचे जातील अशी ही आमटी बनवून तयार होते आणि त्यामधील हा सांडगा आहे ना तो सुद्धा चवीला खूप छान लागतो. मला तर हे सांडग्याची आमटी प्रचंड आवडते. ज्यावेळी घरामध्ये भाजी काय बनवायची असा प्रश्न पडतो किंवा भाजीसाठी कदाचित काही नसतं तर त्यावेळेला ह्याची आपण सुकी भाजीसुद्धा बनवू शकतो आणि अगदी पातळ आमटीसुद्धा बनवू शकतो. तर तुम्हाला आज आपण बनवलेली तिखट सांडग्याची आमटी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि जर तुम्हाला ह्याची सुकी भाजी बनवायची असेल तर मला तसं कमेंटमध्ये सांगा, मी नक्की रेसिपी शेअर करेन. आणि अशा पद्धतीनं अगदी गावरान पद्धतीनं साध्या सोप्या पद्धतीनं ही तिखट सांडग्याची आमटी तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा.
आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही अजून नवीन असाल तर चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून अशा छान छान आणि गावरान रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी ते तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटू अशा चमचमीत आणि पारंपरिक अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.